तीन दिवसाच्या बाळाची चोरी झाली आहे. मिरज शासकीय रुग्णालयातून बाळाची चोरी झाली आहे. महिलेकडून बाळाची चोरी झाली असून पोलिसात या संदर्भातला गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. sangli च्या मिरज इथं शासकीय रुग्णालयामधून एका तीन दिवसाच्या बाळाची चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दुपारच्या सुमाराला एक अज्ञात महिलेकडून बाळाची चोरी झाल्याचा आरोप संबंधित नातेवाईकांनी केला. सोलापूर जिल्ह्यातील कविता अलदार ही महिला प्रसूतीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल झाली, तर एक मे रोजी महिलेनं मुलाला जन्म दिला. महिला बाळाला औषध द्यायचं असं सांगून घेऊन गेली, मात्र त्यानंतर सदर महिला परत आली नाही. या प्रकरणी मिरज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालयाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
त्या पोरीपाशी गेली. सोळा नंबरला म्हणले मुलाला लस टोचायची, लस टोचून आणतो. आमच्या आई संग विचारलं, त्या म्हणलं ती म्हणली तिला वाटलं आणल, म्हणून काय केलं ते पोरगी म्हणजे कांदा टोचून
पेपर काढून नेला.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी यांना विचारलं, सोळा नंबरला नेले. मी पळतच आलो सोळा तिथं तिथं सोळा नंबरला बघितलं, कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तरी कुठं दिसेना. मग पळत आणि माघारी गेलो. आणि म्हटलं लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती मुल बी नाही.